तर मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस बघा, राज्य शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती सर्व माहिती अपडेट झालेली आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ऑनलाईन अर्ज प्रणाली, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस पंचवीस. लवकरच ही वेबसाईट पण लाईव्ह होईल. अपडेटचं काम सुरू आहे. सगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत. पोलीस शिपाई रिक्त पदे आपण बघूया. टोटल एकूण कॉन्स्टेबल पदासाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पदं आहेत. चालकसाठी टोटल सोळाशे शहाऐंशी, S R P F total चार हजार तीनशे एकोणपन्नास, बँड्समनसाठी टोटल एकोणसत्तर आणि कारागृह शिपाईसाठी एकूण अठराशे. अशा पद्धतीनं रिक्त पदांची माहिती आलेली आहे. त्याचबरोबर वेबसाईट लाईव्ह होईल लवकरच ऑनलाईन फॉर्म भरण्याची. सर्वसाधारण सूचना, घटकनिहाय जाहिराती आपण इथं बघू शकताय. प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती पडलेल्या आहेत. काल तुम्हाला सांगितलंच होतं की आज दिवसभरात सगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती पडतील. आपण सांगलीसाठीही टोटल सत्तावीस जागा उपलब्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे. Best of luck.